नमस्कार. अ, माझे नाव डॉक्टर निलिमा उमेश पाटील. मी रत्नागिरीवरून अ, क्लास जॉईन केला आहे. अ, ज्यावेळेला ज्योतिषशास्त्र हा विषय शिकण्याची इच्छा तयार झाली आणि त्याचं बेसिक नॉलेज होतं, पण ते कुठेतरी इनसफिशियंट आहे, कुठेतरी कमी आहे आणि यामध्ये अजून जास्त शिकण्याची इच्छा तयार होती. त्यावेळेला मला नेटवरती अ, वेदभूषण ज्योतिष प्रतिष्ठान हा क्लास आला आणि त्या सरांचा, हर्षद महाजन सरांचा क्लास जॉईन करण्याची संधी मिळाली. हा क्लास मी जॉईन केला. ज्योतिष प्रबोध, ज्योतिष विशारद, ज्योतिष प्रवीण आणि ज्योतिष भूषण हे सगळे वे क्लोस क्लासेस, हे सगळे कोर्सेस माझे पूर्ण होत आहेत आता. सुरुवातीला ज्यावेळेला मी पत्रिका बघत होते त्यावेळेला कुठेतरी माझं नॉलेज सफिशियंट नाही आहे किंवा मी समोरच्या व्यक्तीला अजून जास्त, अजून चांगलं मार्गदर्शन करू शकते असं वाटत होतं, पण ते नॉलेज व्यवस्थित नव्हतं, परिपूर्ण नव्हतं. सरांच्या क्लासला ज्यावेळेला मी जॉईन झाले त्यावेळेला कळलं की मी किती मागे होते आणि खूप छान स्टेप बाय स्टेप शिकायला मिळालं. सरांचे वेळच्या वेळेला रेकॉर्डिंग्स मिळत होते, जे रेकॉर्डिंग्स इतके सुंदर आहेत की ते पुन्हा पुन्हा ऐकण्याची एक इच्छा होते आणि एकदा दोनदा जरी रेकॉर्डिंग बघितले तर सगळ्या गोष्टी क्लिअर लक्षात राहतात. नोट्स नोट्सच्याबद्दल बोलायचं म्हटलं तर नोट्स इतके परिपूर्ण आहेत की तुम्हाला कुठलेही याच्या व्यतिरिक्त पुस्तक वाचण्याची गरज पडणार नाही. जे नोट्समध्ये लिहिलेलं आहे तर प्रत्यक्षात एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये तसंच काहीतरी घडलेलं असतं हे जाणवतं. नोट्स वाचण्याची आणि पुन्हा पुन्हा ते प्रिंटआउट काढून बघण्याची ज्यावेळेला इच्छा होते त्यावेळेला आपल्याला कळतं की माझा अभ्यास आता परिपूर्णतेकडे झालेला चाललेला आहे. ज्योतिष प्रवीण नंतर ज्योतिष प्रबोध, ज्योतिष भूषण हा क्लास पूर्ण झाल्यानंतर जास्त कॉन्फिडन्स आला, परि पत्रिका मी जास्त चांगल्या पद्धतीने बघायला लागले. क्लासमध्ये शिकवताना सरांची सगळ्यात महत्त्वाची आणि लक्षात राहणारी गोष्ट म्हणजे ती एखादी गोष्ट पुन्हा पुन्हा सांगतात, वारंवार सांगतात, त्यामुळे पुन्हा मागे उलटून बघण्याची गरज पडत नाही. जी गोष्ट आज शिकवली आहे ती गोष्टीचं डाऊट तो आजच्या दिवशीच क्लिअर होतो, पुन्हा पुन्हा विचारण्याची गरज पडत नाहीये. आणि ही सगळ्यात महत्त्वाची सरांची गोष्ट आहे. शिकवताना बोलणं त्यांचं स्पष्ट आहे, मृदू भाषेत बोलतात आणि प्रत्येक शब्द हा एखाद्या मंत्रासारखा वाटतो. अक्षरशः असं वाटतं की मी खूप काहीतरी चांगलं शिकते आहे. ज्योतिषशास्त्र हे किती सायंटिफिक आहे किंवा त्याचा बेस किती स्ट्रॉंग आहे. पूर्वी आपल्याला ज्या गोष्टी लिहून ठेवलेल्या आहेत त्याचा आपल्या भारतामध्ये उपयोग किती चांगल्या पद्धतीने व्हायला हवा आणि तू तीच गोष्ट आपण पुढच्या पिढीला द्या द्यायला हवी. यासाठी प्रत्येकाने ज्योतिषशास्त्र शिकणं हे फार महत्त्वाचं आहे, हे माझं मत आहे.
आणि सरांची शिकवण्याची पद्धत आणि वेदभूषण ज्योतिष प्रतिष्ठान यांचे जे काही कार्य आहे ते इतके उत्कृष्ट आहे की प्रत्येकाने या ठिकाणी येऊन क्लास करावा, मार्गदर्शन घ्यावे. व्यक्ती परिपूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही हे मी सांगते. आणि माझ्या बाबतीमध्ये असेच काही घडले आहेत. सरांनी बऱ्याचदा ज्या ज्या टॉपिक शिकवलेले आहेत, योगायोग असा व्हायचा की त्याच विषयाची पत्रिका घेऊन लोक माझ्याकडे यायचे. त्यामुळे मी त्यांना गायडन्स देण्यामध्ये परिपूर्ण ठरली आहे. क्लायंट्सनी माझी वाहवा केली आहे, मला शाबासकी दिली आहे. आणि सर, थोडक्यात सांगायचं म्हणजे ती शाबासकी तुमची पण आहे, त्याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे. Thank you.